नमस्कार, मी Dr. Isha, Dr. Isha's Palette आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. काय खावं हे जेवढं महत्वाचं आहे ना तेवढंच किंबहुना त्यापेक्षा पण जास्त कसं खावं हेही महत्वाचं आहे. आणि हे आपले शास्त्रकार अचूक जाणत होते. त्याच्यामुळे आहार नियम सांगताना नुसतेच आहार नियम नसून आहार विधी विशेष आहे. त्यांना विधीचा अर्थ होतो की कशा पद्धतीने ते खावं, म्हणजे काय खावं हे जेवढं महत्वाचं आहे तेवढंच ते कशा पद्धतीने खाल्लं गेलं पाहिजे ह्यावर पण फोकस देणारं एकमेव शास्त्र म्हणजे आपलं आयुर्वेद शास्त्र आहे. आणि त्याच्यामागे इतकं डीप आपण ज्याला म्हणू ॲनालिसिस आपल्याला त्याचं करता येईल तितकं कमी आहे. त्यातले काही मी नियम तुम्हाला सांगणार आहेत, फक्त 3 नियम सांगणार आहेत. तेवढे 3 नियम जरी तुम्ही अप्लाय करायला लागलात ना आजपासून तरी सुद्धा बरीच इम्प्रूव्हमेंट तुम्हाला होताना दिसेल. आज जे आपण चुकतोय ना आहार करताना ते सगळ्यात पहिलं म्हणजे आहार खुर्ची एवढ्या म्हणजे गुडघ्या एवढ्या आसनावर बसून खाणं, हे बसणं हेच मुळात निषिद्ध आहे. आयुर्वेद सांगते की गुडघ्या एवढ्या आसनावर बसू नयेत, खाली कायम मांडी घालून बसावं. आपण जे खुर्चीवर बसतोय किंवा जेवायलाही किंवा कामालाही ते चुकीचं आहे. आता कामाच्या बाबतीत आपण असं करू शकत नाही की ऑफिसला गेलो आणि मांडी घालून बसलो, ते प्रॅक्टिकल नाहीये. पण घरी असल्यानंतर तरी आपण मांडी घालून खाली बसतोय का? नाही. मग आज जे गुडघेदुखीचं किंवा गुडघ्यांचं ऑपरेशनचं जे प्रमाण वाढतंय, माणसाला खाली बसणं हे लहानपणापासून माणसं विसरून गेलेले आहेत. लहान लहान मुलांना सांगा अरे मांडी घालून बस, ते मांडी घालून थोडा वेळ बसले की म्हणतात आमचे पाय दुखतायत. कारण संडासला जाण्यापासून, खाण्यापासून, झोपायला जाण्यापासून कुठेच आपण जमिनीचा आपला स्पर्श आपण सोडून दिलेला आहे. तर मांडी घालून जेवायला बसून जर खाल्लं तर 2 फायदे होतात. त्या विशिष्ट प्रकारच्या पोझिशनमुळे आपण अतिरिक्त खाणं टाळलं जातं आपलं, आणि दुसरं म्हणजे पचन व्हायला मदत होते आणि आपल्या फ्लेक्झिबिलिटी जी आपल्या पेल्विक गर्डलची असते ती व्यवस्थित राहते, गुडघ्यांचं आरोग्य चांगलं राहतं. म्हणून जितकं शक्य आहे तितकं खाली बसावं, जेवताना तर निश्चितच खाली बसून जेवण करावं. दुसरा नियम ते म्हणजे की जेवण करताना तो एक घास जे 32 वेळा चावून खावं म्हणतात ना, ते अतिशय खरं आहे. ज्यांना भराभर खाण्याची सवय असते किंवा वाघ मागे लागल्यासारखं जे खातात ना त्यांना ओबेसिटी म्हणजे त्यांची वजन वाढणं, त्यांची शुगर वाढणं, त्यांना लवकर रक्तातली साखर वाढायला सुरुवात होते, हे प्रकार सुरू होतात. म्हणून अति भराभर जेवणं हे योग्य नाही. तुम्ही जेवढं चावून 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 अन्न खाल तेवढं त्याचं निम्म्याच्या वर पचन तुमच्या लाळेमध्येच होतं. म्हणून विशेषतः लहानपणापासूनच जर ही सवय लहान मुलांना लावली आणि आपण सुद्धा जर लक्षपूर्वक आता जर आपल्याला अशी सवय असेल भरभर खाण्याची तर ती कमी केली आणि लक्षपूर्वक जाणीवपूर्वक जर आपण हळूहळू चावून चावून खायला लागलो तर आपलं कमी याच्यामध्ये पोट भरेल, वाढलेलं वजन आटोक्यातील, कुठलाही डाएट प्लॅन न करता, कुठलीही औषधं न घेता. आणि ज्यांना शुगर वाढलेली आहे ना इव्हन त्यांनी सुद्धा हा प्रयोग करून बघा, नुसतं चावून चावून खाल्लं तरी तुमची शुगर 140ला येईल. कारण पचन जे पहिले व्हायला पाहिजे, जे तोंडात व्हायला पाहिजे, तिथून पचनाची सुरुवात होत असते. आपण जेव्हा फास्ट खातो तोंडातल्या पचनाला स्किप करतो आपण डायरेक्ट. त्याच्यामुळे अन्न प्यावे आणि पाणी खावे असं आहारशास्त्र सांगतं आयुर्वेदाचं. आपण म्हणतो की अन्न खाल्लं पाहिजे, पाणी प्यायला पाहिजे, परंतु आरोग्याच्या दृष्टीने अन्न प्यावे म्हणजेच काय की अन्न इतकं इतकं चावून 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 पातळ केलं पाहिजे की ते लिक्विड बनून मग घशाच्या खाली गेलं पाहिजे. आणि पाणी खावं म्हणजे काय की पाणी इतकं हळूहळू प्यायला पाहिजे की ते वरच्या टाळूला लागून पोटात गेलं पाहिजे, म्हणजे घोळून घोळून तोंडामध्ये मिटक्या मारत पाणी प्यायला पाहिजे. त्याने आपली तहान व्यवस्थित भागते आणि एक्सेसिव्ह पाणी आतमध्ये जाऊन उगाचच डायजेशनवर लोड येत नाही आणि जो आतला जो जठराग्नी आहे तो सुद्धा मंद होत नाही, म्हणजे तुमचं पचन सुद्धा व्यवस्थित होतं आणि एक्सेसिव्ह पाणी आपल्याकडून प्यायलं जात नाही. म्हणून हा दुसरा मंत्र की अन्न प्यावे आणि पाणी खावे. तिसरा जो नियम आपण आहार नियम किंवा मंत्र आहे तो म्हणजे की टीव्ही बघत जेवण करणे. टीव्ही बघत जेवण करणं हे आता हे असं ग्रंथात तर लिहिलेलं नसणार आहे, तुम्ही तुमच्या मनाचं सांगतायत का, तर नाही म्हणा. त्याच्यामध्ये सौमनस्य म्हणजे मन चांगलं ठेवून जेवण करावं, अति बडबड प्रलाप तंटा करत जेवण करू नये असं सांगितलेलं आहे. म्हणजे थोडक्यात की तुमच्या मनाच्या भावभावनांचा परिणाम तुमच्या अन्नपचनावर, तुमच्या खाण्यावर होत असतो. जेव्हा आपण टीव्ही बघत जेवण करतो त्यावेळेस त्या टीव्हीमध्ये चालणाऱ्या ज्या काही दृश्य घटना ज्या असतात ना त्यांचा परिणाम आपल्या साक्षात आपल्या जठरावर येत असतो, म्हणजे ज्याला आपण स्टमक म्हणू शकतो ॲलोपॅथीनुसार. त्या स्टमक हे आकसलं जातं. म्हणजे तुम्ही एकदम चिडलात, भांडलात जेवताना किंवा एकदम समोर चालू असलेल्या गोष्टींमुळे तुमच्या जो मनावर परिणाम होत असतो सबकॉन्शियस माइंडवर, त्यामुळे तुमच्या आतमध्ये जे जठर आहे ते आकुंचन पावतं आणि एकदा ते आकुंचन पावलं, ते मिटलं की ते पुन्हा 3 तास पुढचं उघडत नाही. त्यामुळे त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही जे काही खाल, म्हणजे तुमच्या मनाच्या राग, द्वेष, भांडण, तंटा, खूप बडबड करत काही जण जेवतात किंवा समोर चाललेलं जे टीव्ही, तर ह्याचा परिणाम म्हणून तुमचं पचन नीट होऊ शकत नाही आणि डायजेस्टिव्ह जे स्राव असतात ते पण कमी त्यामुळे स्त्रवतात. म्हणून टीव्ही बघत जेवणं म्हणा किंवा अतिशय बडबड करत, खूप जास्त भांडण करत किंवा सारखं कामावर झालेले विषय काढत जेवणं हे सुद्धा योग्य नाही आहे. शांतपणे सुसंवाद करत आणि शक्य तितक्या कमी बोलत जेवण करावं. खाली बसून जेवणं, अन्न खाणं, पाणी पिणं आणि तिसरं म्हणजे की TV किंवा भांडणं न करता, जास्त बडबड न करता जेवणं, हे तीन जरी नियम तुम्ही पाळले आणि महिनाभर जरी हा प्रयोग केला, म्हणजे मूक ज्याला मौन व्रत पण म्हणतात काही जण, की जेवताना अजिबात बोलायचं नाही, असं सुद्धा फॉलो करणारे काही लोक मी बघितलेत की त्यांना सुद्धा त्याचा इतका फायदा होताना दिसतो, ते मौन व्रत जेवताना जे पाळतात त्यांना, कारण की ते अन्न त्यांच्या अंगी व्यवस्थित लागतं, त्यामुळे मन सुद्धा त्यांचं चांगलं राहतं. ह्या तीन नियमांना एखादा महिना तरी फॉलो करून बघा, मला निश्चित तुमच्या शरीरामध्ये, आरोग्यामध्ये सुधार झालेली दिसेल. अशी शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.